प्रश्न सामाजिक आहे तितकाच गंभीर आहे. समाज नेहमीच अप्रिय गोष्टीबद्दल दबक्या आवाजात बोलत असतो. तोच समाजाचा आवाज आम्ही आज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live. महापुरुष आमचे प्रेरणास्थान आहेत. महापुरुषांच्या या ऐतिहासिक कामगिरीमुळेच आज आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल करतोय. नक्कीच त्यांचं अनुकरण करण्यासाठी किंवा त्यांच्या जीवनकार्याची प्रेरणा आमच्या आयुष्यात मिळावी म्हणून त्यांच्या जयंत्या साजऱ्या करणं हे आमचं कर्तव्य आहे. नवे नवे त्या केल्याच पाहिजेत. मात्र अलीकडच्या काळात या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना आम्ही जो आमचा रस्ता बदललेला आहे त्या बदलत्या रस्त्यावर चर्चा होणं खूप गरजेचं आहे. एकोणीस फेब्रुवारीला या महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे प्रेरणास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पार पडली आणि त्यानंतर चौदा एप्रिल या दिवशी विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही जयंती पार पडली. या दोन्ही जयंत्या नक्कीच समाजामध्ये अतिशय उत्साहानं आणि उल्हासानं, जयघोषानं साजऱ्या झाल्या. मात्र अलीकडच्या काळामध्ये या दोन्ही जयंत्यामध्ये जो डीजे नावाचा एक अतिशय वाईट असा प्रकार सहभागी झाला आहे त्याच्याबद्दल जवळजवळ पंच्याण्णव टक्के अधिक समाज याच्या विरोधात आज बोलतो आहे. परंतु हा आवाज मोठा होत नाही, कारण आमचा मोठा युवा वर्ग आज याच डीजेच्या मागं असल्यामुळं किंवा याच्याशिवाय जयंती ते साजरीच करू शकत नाहीत असा त्यांचा एक मानसिकतेचा भाग झाल्यामुळं खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर महापुरुषांनी या सगळ्या जयंत्या आणि हे सगळं समाजानं पुढची वाटचाल खूप चांगली करावी या उद्देशानं आपण आज त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, समाजात ऐक्य राहावं म्हणून बी. परंतु आजच्या जयंत्यामध्ये ऐक्य तर सोडाच, एकाच तालुक्याच्या ठिकाणी, महाराष्ट्रात सगळीकडेच हे आम्हाला चित्र पाहायला मिळतंय, तालुक्याच्या ठिकाणी एकाच ठिकाणी ज एकाच महापुरुषांच्या दोनपेक्षा अनेक जयंत्याची मंडळं स्थापन झालेली आहेत. कशासाठी? फक्त आणि फक्त वर्चस्ववाद, राजकीय नेत्यांना खुश करण्यासाठी, मीही किती मोठी जयंती साजरी करू शकतो हे दाखवण्यासाठी ही आमचे तरुण आज अक्षरशः भरकटले आहेत. आणि ते भरकटत असताना विशेष म्हणजे या मुलांना अशा प्रकारची वेगवेगळी मंडळं स्थापन करण्यासाठी राजकीय प्रोत्साहनसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आज जेव्हा मी या जयंत्या साजऱ्या होताना बघितलं, तेव्हा या डीजेच्या तालावर नाचणारी मुलं जे हावभाव करत होती, एकमेकाला दूषणं देत होती, त्यांचा त्या त्या महापुरुषांचा जयघोष करण्यापेक्षा त्यांचा आपसातील वैर ते काढत होती, हे आम्हाला स्पष्ट रस्त्यावर दिसलेलं आहे. त्यांचे हावभाव बघण्यासारखे नव्हते. खरं तर महापुरुषांच्या जयंतीला आमच्या महिला घराबाहेर येतात. एक महापुरुषाप्रती असलेला आदर व्यक्त करण्यासाठी त्या घराबाहेर या जयंती उत्सवात सहभागी होतात. मात्र या युवकांचे जे हावभाव असतात, नाचताना त्यांनी केलेले वेगवेगळे हावभाव हे महिला किंवा अगदी सामान्य पुरुषांना सुद्धा पाहण्यासारखे नसतात. यावर कोण बोलणार? कारण हा एक अतिशय गंभीर प्रश्न दिवसेंदिवस बनत चाललेला आहे. त्यात कुठली कमी होण्यापेक्षा तो अधिक वाढत चाललेला आहे, ही आमची चिंता आहे. विशेष म्हणजे मी आत्ताच सांगितलं, याला लोकप्रतिनिधींना यायचं काही देणं घेणं नाही. जेवढा समाज विभागून राहील, जेवढी मुलं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या नावाखाली जयंत्या काढतील, तेवढं या राजकीय लोकांना अधिक बरं आहे. आणि म्हणून याची आता विचार करण्याची गरज आहे. खरं तर फुले शाहू आंबेडकर विचारधारेनं नेहमीच यावर लक्ष घातले, पण आज ती चिंतित झालेली आहे. हे बघवत नाही. डीजेंचे आवाज आपण म्हणाल काही ठराविक डेसिबल सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेलं असताना सुद्धा या ठिकाणी पोलीस मूग गिळून गप्प बसत आहे. आमचा पोलिसांना अजिबात दोष नाही, कारण या पोलिसावर नियंत्रण करणारी जी जमात आहे लोकप्रतिनिधी नावांची, आमदार, खासदार, मंत्री वगैरे, हे आपापल्या या युवा वर्गाला, चाहे भरकटत असलेल्या युवा वर्गाला खुश ठेवण्यासाठी ते पोलिसांना आतून आदेश देतात, दुर्लक्ष करा. आणि त्यामुळं एक भयान अवस्था आज निर्माण झाली आहे. आम्ही बघितलं तालुक्याच्या ठिकाणी वाजणारे डीजे इतके कर्कश आवाजात वाजत होते की लोकांना सोडा, जे वाजवताना नाचत होते त्यांनी सुद्धा आपल्या कानात कापसाचे बोळे घातले होते. अरे बाबानो, जर स्वतःचे कान तुमचे सुरक्षित नसतील तरीही तुम्ही भानावर येत नाही, हाच खरं तर एक मोठा चिंतेची गोष्ट आहे किंवा एक शोकाची बाब आहे. कारण आपण बघतोय की या ठिकाणी येणाऱ्या महिला, बुजुर्ग येऊ इच्छितात, मात्र या आजकाल आपल्याला माहिती बी पीचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणात आहेत, घराघरात आहेत, लहान मुलंही आहेत. या सगळ्यांना वाटतं की अशा चांगल्या जयंत्या पाहाव्यात, डोळे भरून पाहाव्यात, परंतु इथं गेल्यानंतर ज्या प्रकारे त्या ठिकाणी प्रकाश किरणं लावलेली असतात, जे रेझर के लेझरचे किरणं असतात, ते डोळ्यावर परिणाम करणार करणारे आहेत. लहान मुलांच्या डोळ्याला ते अपायकारक आहेत, वृद्धांच्या डोळ्याला अपायकारक आहेत. आणि वाजणारा डीजे तो तर प्रत्येकाच्या जणू काही हृदयावर ठोके मारतोय असं समजून लोक तिथं आता थांबायलाही तयार नाहीत. लोकांना खूप आनंद घ्यायचा अशा जयंत्याचा, परंतु या युवा वर्गाच्या लहरीपणामुळं आता लोक या जयंत्याच्या जवळ फिरकायलाही तयार नाहीत. फक्त गर्दी असते ते अशाच युवकांची ज्यांना याच्याशी काहीही देणं घेणं नाही.
जयंती साजरी करताना या युवकांना त्या महापुरुषांच्या जयघोषाचं काही देणं घेणं नाही, त्यांच्या नावावरची चांगली गीतं सादर करावीत याचंही काही देणं घेणं नाही. अतिशय अश्लील गीतं साजरी के सादर केली जातात आणि त्याच्यावर हे नाचतात. विशेष म्हणजे हा डी जे त्यांचा आता जवळजवळ एक अविभाज्य घटक झालेला आहे, कमजोरी बनलेली आहे. कारण मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे की जेव्हा आम्ही सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु मानले जातात, त्यांची जयंती जेव्हा सर्वप्रथम या ठिकाणी केजमध्ये आयोजित केली तेव्हा केवळ त्याला डी जे नसल्यामुळं कोणीही युवक तिकडं फिरकले नाहीत. विशेष म्हणजे सांगण्याला आम्हाला खूप अतिशय वाईट वाटतं की जेवढे बँड वाजवणारे होते तेवढेसुद्धा कार्यकर्ते सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांचं कार्य फुलेशाहू आंबेडकर विचारधारेमध्ये खूप मोठं आहे, याला लोक नव्हते. आणि नंतरही आम्ही बघितलं, जेव्हा जेव्हा महात्मा फुलेंच्या जयंत्या साजऱ्या करण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं इथं कोणीही दारू न पिता अजिबात आलं पाहिजे आणि दारू पिलात तर इथं यायचं नाही असं सांगितलं गेलं, तेव्हा कोणीच तिकडं फिरकलं नाही. म्हणजे याचा अर्थ आता आपण समजून घ्यावा. याचा अर्थ असा म्हणायचं नाही आम्हाला की या जयंती उत्सवामध्ये शंभर टक्के हे व्यसनाधीन आहेत किंवा ते दारू पितात. ठीक आहे, काही चांगले युवक असू शकतात, तेही त्या ठिकाणी सहभागी होतात, मात्र मेजॉरिटी संख्या आता थोडी वाईटाकडं वळल्याचं आम्हाला स्पष्ट दिसू लागलेलं आहे. आणि त्यामुळं अशा जयंत्या साजऱ्या करताना केवळ डी जे असला तरच आम्ही गर्दी करू शकतो. त्या ठिकाणी समाजाचं ऐक्य वगैरे आम्ही म्हणायला म्हणतो, जर डी जे असेल तर आम्ही कुठेही गर्दी करू शकतो, असा एक वेगळा पायंडा आता या जयंतीच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि हा खूप वाईट आहे. मी आपल्याला या ठिकाणी आणखी एक उदाहरण सांगू इच्छितो. नुकत्याच पार पडलेल्या एका जयंतीमध्ये जेव्हा हा जयंती उत्सव पुढं गेला तेव्हा एक आमच्या पारधी समाजाची एक अतिशय अठरा वर्षाची युवती जी आपलं लहान बाळ घेऊन हॉटेल बसंत विहारमध्ये थांबली होती. आम्ही विचार केला साडेदहा ते अकरा वाजता आहेत, ही महिला इथून का जात नाही? जेव्हा हॉटेल व्यवस्थापनानं जे हॉटेल बंद करण्याचा निर्णय घेतला, शटर खाली घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ती युवती तिथं बसून होती. आम्हाला प्रश्न पडला की ही का बसून आहे? त्यावेळेस माझ्यासोबत भाई मोहन गुंडही होते. आम्ही विचारलं तर उत्तर मिळालं, बाहेरच्या आवाजानं छोट्याशा बाळाचे कदाचित ते सहन करू शकणार नाही म्हणून ती थांबली असल्याचं प्रशासनानं सांगितलं, हॉटेल प्रशासनानं सांगितलं आणि आमच्याही लक्षात आलं. तेव्हा त्यांनाही विनंती केली की जोपर्यंत थोडे जयंती पुढे जात नाही तोपर्यंत त्यांना बसू द्या. सांगायचं तात्पर्य एकच आहे की आम्हाला याची आता काळजी घ्यावी लागेल. ही प्रत्यक्ष घडलेली घटना, आपण सुद्धा याची शहानिशा करू शकता. अशा प्रकारच्या घटना घडू लागलेल्या आहेत, कारण रस्त्यावर असलेल्या लोकांची घरं जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला सुरक्षित ठेवावं लागत. वा त्याचबरोबर या रस्त्यानं अनेक दवाखाने आहेत, याचंही काय, या सगळ्यावर आम्हाला आता विचार करावा लागेल. जयंत्या साजऱ्या करू शकतो आपण. डीजेला दोन लाखापेक्षा अधिक, किमान दोन दोन लाख व जास्तीत जास्त पाच ते सात लाखापर्यंत भाडं आकारलं जात असल्याचं आम्हाला सांगितलं जात आहे. या दोन ते सात किंवा जाऊ द्या तीन चार लाखामध्येच असं म्हणतो मी, आपण पाहिजे तेवढी कलापथकं, वेगवेगळी अत्यंत गुणी कलापथकं या ठिकाणी रस्त्यावर आणू शकतो आणि एक चांगली जयंती साजरी करू शकतो. जयंती तर साजरी झालीच पाहिजे, परंतु ती करण्याचं माध्यम आम्हाला बदलावं लागेल आणि हे बदलण्यासाठी आता सगळ्यांना एक व्हावं लागेल. कारण या गोष्टीवर अनेक वेळा या चांगल्या गोष्टींना विरोध बी होऊ शकतो, मात्र ते करण्यासाठी सर्वांनी पुढे यावं लागेल. अगदी या जयंत्यासाठी वर्गणी देणारापासून आयोजकापर्यंत प्रत्येकानं आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी लागेल. कारण अशा प्रकारचं शहराचं आरोग्य अशा प्रकारचे डीजे लावल्यानं जर या ठिकाणी हानी होत असेल आरोग्याला, पर्यावरणाचा सोडून द्या, परंतु इथं प्रत्यक्ष माणसालाच त्याची इजा होत असेल आणि त्याच्यापेक्षा इतर माध्यमं आमच्याकडं खूप चांगली आहेत. बँडच्या तालावर किती नाचता येऊ शकतं. आपल्याला जर राष्ट्रपुरुषावरचं प्रेम असेल तर बँडच्या तालावर आपण भरपूर नाचू शकता. बँडमध्ये वेगवेगळे महापुरुषांच्या जीवनकार्याची गीतं आपण गाऊ शकतो. हे आम्हाला केलं तर मला वाटतं अशा प्रकारे समाजाचं स्वास्थ्य चांगलं राहील आणि आमच्या महापुरुषांच्या जयंत्याही अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही साजऱ्या करू शकतो. मी सांगितलं काही युवा वर्गाला हे आमचं बोलणं किंवा हे आमचं आवाज कदाचित मान्य होणार नाही, परंतु त्यांचं काहीही विचार न करता आपल्याला तर आपल्या वाटा शोधाव्या लागतील, तरच भविष्यात आपली शहरं सुरक्षित राहतील. नसता प्रत्येकानं हात झडकायची, अंग राखून चालायचं, बोलायचं नाही, गुपचूप बसायचं, अशानं कधीच परिवर्तन होणार नाही. परिवर्तनासाठी कोणाला तरी बळी जावं लागेल. मग ते कधीकधी प्रशासकीय लोकांच्या गोळ्या खावा लागतील मग सत्य मांडताना, किंवा गुन्हेगाराच्या गोळ्यासुद्धा खावा लागतील, त्यांचीसुद्धा तयारी ठेवावं लागेल. तरच आम्ही परिवर्तनाला काहीतरी एक रूप देऊ शकू किंवा परिवर्तन करू शकू. आणि म्हणून किमान केज शहर आणि तालुक्यात तरी यापुढं अशा जयंत्या साजऱ्या करताना, महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना त्यांचं पावित्र्य राहावं. विशेष म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्हीही महापुरुषांच्या जीवनात कधीही नाच गाणं नव्हतं. कधीही त्यांच्या जीवनात अशा प्रकारचा ज्याला आयशाराम आणि चं जीवन त्यांच्या ह्याच्यात नव्हतं आणि त्यांच्याच जयंतीमध्ये आम्ही जणू काही जाणून बुजून केल्यागत आम्ही असं करतोय, हे आम्हाला वाटतं कुठंतरी चुकीचं आहे. याचा आपण विचार केला पाहिजे. ज्यांच्या जीवनकार्याचा काहीच उल्लेख रस्त्यावर होत नाही, रस्त्यावर त्यांची जीवनाची गाथा सांगितली गेली पाहिजे. रस्त्यात त्यांच्या जीवनातले महत्त्वाचे प्रसंग आम्ही विशद करत गेलं पाहिजे, तरच समाजात त्यांच्या विचाराची जागृती होईल. असल्या अश्लील गाण्यानं नेमकं कोणतं परिवर्तन होणार आहे याचा आम्हाला विचार करावा लागेल. पुन्हा एकदा आमचं समाजाला आणि या जयंती उत्सव आयोजित करणाऱ्या प्रत्येकाला एक आव्हान आहे की यापुढं केज शहर आणि तालुक्यामध्ये आपण आता नव्यानं एक नवा पायंडा पाडून महापुरुषांच्या जयंत्याचं पावित्र्य आणि त्यांच्या खऱ्या विचाराची जागृती करण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.